समोरच्या बाजूला पाणवठ्यावरती वाघ आहे असं
या या म्हणताय.
दिसलेलं आहे. आणि
आपले दोन गाड्या आहेत.
हात करते ते जरा काहीतरी, थांबा म्हणते, थांबा थांबा थांबा, हळू घ्या. आणि समोर अरे वा वा, तीन पिल्ल आहेत.
कुठे हो?
अरे वा, एक,
अरे हा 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 हा.
हा
या. हा
वा वा वा. अजून थोडीशी पाठीमाग घ्या,
हा.
समोर घेऊ, इथं लावू सर,
नाही नाही, बरोबर.
अजून थोडीशी घ्या पुढं. नाही नाही, पुढे घ्यावं लागते.
थोडं पुढे घेऊ.
काय नाव काय आहे?
फोर मार्क बस.
फोर मार्क आहे आणि तिची पिल्लं आहेत, तीन पिल्लं आहेत ना?
अच्छा, तीन पिल्ले आहेत.
हां, दिसत नाही बरं का पूर्ण, पण तरी ठीक.
तुमची कॅमेरा ते इकडे फिरू नका सर प्लीज, इकडे फिरू नका,
कुठं? नाही नाही नाही. तर या ठिकाणी आम्हाला हां फोर मार्क जे टायग्रेस आहे आणि तिच्याबरोबर तिचे तीन पिल्लं आहेत.
कारण त्या गाड्यांकडे मोबाईल आहे.
तर असं हे दर्शन झालेलं आहे आम्हाला. आणि हे निसर्गातलं टिपेश्वरमधलं पहिलं, म्हणजे आमची जी आजची पहिली सफारी आहे ती अतिशय व्यवस्थित किंवा योगायोगानं खासच झालेली आहे. आणि पहिल्या दिवसापासून व्याघ्र दर्शनाला सुरुवात झालेली आहे. आता याचं वर्णन किती करावं आणि कुठंपर्यंत करावं याला मर्यादा नाहीत. आणि वाघीण पाणी पिताना दिसते, पण आपल्याला पूर्ण दिसत नाही. अधूनमधून तोंड वर केलेलं आहे आणि त्या ठिकाणी तीन पिल्लं आहेत, पण ती मला तीन पिल्लं इथून व्यवस्थित दिसत नाहीत.
झाडाच्या आड आहे.
झाडाच्या मागे आहेत.
हां, नाही, आहे आहे आहेत,
झाडाच्या मागे.
त्याच्या मागे
होय दिसते रे, लोळायला लागले.
हे ओरडू
तर व दुसरं पिल्लं एक उठले आणि आईच्या जवळ आलेलं आहे. अर्थात ती सगळी तिन्ही पिल्लं जवळच आहेत.
ते काळच आहे.
तर हे रेकॉर्डिंग कंटिन्यू चालू ठेवणार आहे. आणि आमची आजची पहिली सफारी खऱ्या अर्थानं
सगळ्यात छोटे पिल्ल किती असतात?
यशस्वी झालेली आहे.
हा जन्मताना.
जन्मताना म्हणजे थोडं कमी आता साईज.
अच्छा.
ते एक पिल्लू आता दुसऱ्या बाजूला तोंड केलेलं आहे, दुसऱ्या पिल्लाने या ठिकाणी आणि पानवट्यावरती पाण्यात बसलेले आहेत. ह्या पानवट्याचं काय नाव आहे काय?
पानवट्याचं नाव सांगता येणार नाही सर,
नाही नाही, ठीक आहे, ठीक असू द्या. आम्हाला वाघ दिसली हेच महत्त्वाचं आहे.
कारण ते सिक्रेट असतं सर, कारण हे कसं जंगल एरिया आहे.
नाही नाही नाही, आपल्याला हे काय माहिती सांगायची नाही कोणाला. आम्हाला दिसले वाघ दिसले हेच मोठं महत्त्वाचं आहे.
थांबा.
आणि एक आई आणि तिची तीन पिल्लं आहेत. त्या तिन्ही पिल्लांचं तोंड जे आहे ते एकाच दिशेला आहे. दुसऱ्याही सफारीच्या गाड्या हळूहळू यायला लागलेल्या आहेत.
एक पिल्लू पुढच्या दोन पायावरती उभा राहिलेला आहे आणि वाघीण अक्षरशः त्या पिल्लांच्या बरोबर बिनधास्त आहे. म्हणजे त्यांना माणसांची सवय आहे, हालचाल काहीही नाही किंवा आपण आहे किंवा नाही याचं अस्तित्व त्यांच्यासाठी शून्य आहे. तर अशा ठिकाणी आपण आलेलो आहे आणि खरं तर आता आपल्याला समोरून दर्शन झालेलं आहे सगळ्यांचंच, परंतु त्यांची उठून हालचाल होईल, ते उठून जातील त्यावेळेस ते अजून एक वेगळा आनंदाचा क्षण आपल्यासाठी असेल. तर तो क्षण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळावा. सकाळी मी थोड्या वेळापूर्वी टिपेश्वराकडे प्रा प्रार्थना केली होती आणि ती प्रार्थना आमची जी आहे ती यशस्वी झालेली आहे. तर टिपेश्वर आम्हाला पावलेला आहे आणि एक पिल्लू पुढं उठून आलेलं आहे, यायला लागलेलं आहे. किती असं मस्तपैकी त्याची हालचाल आहे. खऱ्या अर्थाने बिग कॅट काय असतात. आता ते पिल्लू पुढे यायला लागलेलं आहे चालत चालत. आईला त्याची कदाचित काळजी असेल, परंतु जी आई आहे ती निर्धास्त आहे आणि पिल्लू बाहेरच्या बाजूला आपल्या गाड्याकडे सगळ्याकडे बघतंय ते. तर हे एवढं अतिशय सुंदर दर्शन झालेलं आहे आणि निसर्गाचं वेगळं रूप. दुसरं पिल्लूही चालत यायला लागलेलं आहे. छोटी छोटी पिल्लं आहेत. आईला त्या पिल्लांची जास्त काळजी असेल.
कृपया हालचाल करू नका,
बघते कशी बघा ना.
आई बघते.
हालचाल करू नका.
तर ते पिल्लू यायला लागलेलं आहे.
हालचाल कर.
आईचं लक्ष आहे. ते पिल्लू गाडीकडे यायला लागलेलं आहे. आईचं लक्ष पूर्णपणे इकडं आहे. त्याला गाड्या बघण्यात,
तुमच्याकडे लक्ष आहे कॅमेरा.
त्यांना गाड्या बघण्यात जो इंटरेस्ट आहे त्याच्यासाठी हे सगळं नवीन आहे. दुसरं पण पिल्लू यायला लागले, तिसरं पण यायला लागले हळूहळू. आणि या तीन पिल्लांच्या मागे
नाही जबरदस्त आहे का
या तीन पिल्लांच्या मागे आई शंभर टक्के उठून येणार असा माझा अंदाज आहे.
कॅमेरा नाही दाखवू नका.
तर ही पिल्लं दोन पुढं आलेली आहेत, तिसरं पिल्लू पाठीमागच्या बाजूला आहे, पिल्लू आतल्या बाजूला चाललेलं आहे.
ह्याच्यात नर्मदी.
हे लहानपणी एवढ्या लवकर लक्षात येणार नाही,
अच्छा अच्छा.
पण तीन पिल्लू एक पुढे येऊन बसलेलं आहे,
छान.
एक त्याच्या पाठीमागे एक आहे. जरा शांत बसना. त्याला काहीतरी बहुतेक पाय हलवायला मुंग्या वगैरे असतील खाली कदाचित, पाण्यातनं बाहेर आलेले आहेत. आणि आई किती निर्धास्त आहे बघा, तीन पिल्लं बाहेर आहेत, तिच्यापासून दूर गेलेली आहेत. पुढच्या बाजूला एक पुल पिल्लू जे आहे ते झाडाखाली येऊन बसलेलं आहे आणि त्याचे पाय जे आहे ते स्वतःच्या जिभेने चटतंय. एक पिल्लू ह्या झोपडीच्या बाजूला गेलेलं आहे.
चिपाळ्या झाड.
तर आज अतिशय जबरदस्त सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थानं tiger सफारी किंवा जंगल सफारी काय असते हे मोठ्या प्रमाणात जास्त वेळ आम्ही वाघ पाहण्यात.
आई.
एक पिल्लू आईजवळ परत गेलेला आहे आणि कदाचित दुसरंही तिकडे जाईल हळूहळू. ते दुसरे परत चाललेलं आहे आणि तिसरं एक झाडाच्या बुडात बसलेलं आहे. आता एक पिल्लू आईजवळ गेलेलं आहे, दुसरंही चाललेलं आहे, म्हणजे आई आता निर्धास्त होईल.
देवाची देण. आणि कपडे जबरदस्त.
आवाज कमी.
हा
ते दुसरं पिल्लू परत आईकडे परत चाललेलं आहे. तिसरं पाय हलवते जरा, त्याला कदाचित मुंग्यावर असतील त्या ठिकाणी असं मला शंका वाटते. आणि तिसरं पुढच्या बाजूनं आईच्या जवळ चाललेलं आहे. तिसरं पण परत उठून चाललेलं आहे. तिसरं अजून पुढे यायला लागलेलं आहे. थोडंसं हे डेअरिंगबाज आहे. दुसरं आहे ते या बाजूला गेलेलं आहे, पुढं आईच्या पुढं आहे.
आरामात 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 आरामात
ते थोडंसं गाडीचा आवाज आला का थोडंसं पाठीमाग दचकलं आणि पाठीमागच्या बाजूला गेलेलं आहे.
आरामात.
अजून ही पिल्लं पूर्णपणे माणसाळलेली दिसत नाहीत, परंतु एवढं जबरदस्त वाघाचं दर्शन होणं ही माझ्यासाठी पहिली वेळ आहे. या अगोदर ताडोबाच्या जंगलात कजरी वाघिणीचं दर्शन झालं होतं, परंतु ती वाघीण जी आहे तर ती वाघीण पळत गेली पळत गेली आणि पळत गेल्यामुळं आम्हाला जास्त वेळ तिचं दर्शन झालं नाही. सात ते आठ सेकंद फक्त दर्शन झालं होतं. आणि त्या वाघिणीच्या समोरच्या बाजूला एक पिल्लू फिरतंय, दुसरं परत जे तिसरं पिल्लू होतं ते आईजवळ गेले. एक आईच्या पलीकडं आहे आणि एक आईच्या अलीकडं आहे, एक पुढच्या बाजूला त्या मोठ्या झाडाच्या बुडाकडे तिकडे गेलेलं आहे. त्या झाडाच्या बुडात जाऊन बसेल आता कदाचित. तेही कदाचित अनुवंशिक गुणाप्रमाणे वास घ्यायला लागलेला आहे आणि कदाचित हळूहळू पुढं जे मार्किंग करतात, त्यांची टेरिटरी फिक्स करतात, तर अशा पद्धतीचं प्रश प्रशिक्षण जे आहे, शिक्षण आहे, ते लहानपासपणापासूनच त्यांच्या आईकडून त्यांना मिळत असतं. छोटं पिल्लू एक आहे आईच्या जवळचं, ते पाणी प्यायला लागलेलं दिसते आपल्याला इथून.
रेकॉर्डिंगमध्ये किती येईल माहीत नाही. दुसरं एक झाडाच्या बाजूला गेलेलं आहे, ते झाडाच्या बाजूनं पुढच्या बाजूला आहे. आणि एक वाघांचं वैशिष्ट्य मी आत्तापर्यंत अनुभवलेलं आहे, त्यामध्ये प्रत्येक वाघाच्या कानाच्या पाठीमागच्या बाजूला दोन पांढरे ठिपके असतात. आणि ही जी वाघीण आहे हिचं नाव आहे फोर मार्क आणि तिची तीन पिल्लं आहेत. त्या पिल्लांच्या बरोबर या ठिकाणी अगदी पानवट्यावरती बिनधास्तमध्ये बसलेली आहे. तिचे पिल्लांची हालचाल सतत चालू आहे. आई फक्त शांत बसलेली आहे, पिल्लं एका ठिकाणी थांबत नाहीत. म्हणजे आपल्या माणसांच्या मुलासारखीच ती धडपड करत असतात हे निश्चित आहे. आणि ती पिल्लं एक जोडी पुढं आलेली आहे, एक झाडाच्या पलीकडे आहे, त्यामुळे ते दिसत नाही, थोडंसं दिसतंय. पण ही जोडी आपल्याला समोरच्या बाजूला आलेली किंवा येत असताना दिसते. आणि अशी ही आमची आजची खऱ्या अर्थानं पहिली यशस्वी सफारी असं म्हणता येईल. तर हे आमच्यासाठी, प्रत्येक बघणाऱ्यासाठी आनंदाची पर्वणीच आहे. तर आजचं जे सायटिंग झालेलं आहे ते जबरदस्त झालेलं आहे. दुसऱ्या झाडावरती चढून खोड्या करते झाडाला वरती, त्याच्या पलीकडचं आहे.
पलीकडे एक आहे ना.
त्या दोघांचे आयुष आणि पियुषसारखी जरा भांडणं चालू असतेच वाटतंय सर थोडंसं.
खेळ चालू.
म्हणजे आमची जी नातू मंडळी आहे किंवा अवनी आणि खुशी, तर तशा टाईपमध्ये ह्यांचा कार्यक्रम चालू आहे. ते झाडावरती चढायचा प्रयत्न करते, दोघंही झाडावरती चढायचा प्रयत्न करतायत, खेळतायत. आणि त्यांच्या कानाच्या पाठीमागच्या बाजूला असलेले पांढरे टिपके दिसत आहेत लहान पिलांचे. आत्तापर्यंत मी अनेक व्हिडिओ, अरे ते झाडावरती चढले, त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. एवढ्या लहानपणी झाडावर चढायचा प्रयत्न करते. वर्णन किती करावं, काय करावं, थांबावं असं वाटत नाही. तर एक छोटं पिल्लू आहे, ते समोरच्या बाजूला त्याच्या पायाचे पंजे चाटतायत, इकडं बघताय, थोडंसं अलर्ट आहे. पण एक आहे की आई एकदम निर्धास्त आहे, दररोजची प्रॅक्टिस आहे, सराव आहे तिला, त्यामुळं ती आमच्याकडे दुर्लक्ष करून तिकडे समोरच बघते. आणि ती पिल्लं झाडाच्या खालीवर चढतायत, उतरतायत. तर हे असं दुर्मिळ दर्शन झालेलं आहे. आणि जे अगोदर आले होते त्यांना जास्त वेळ झालेला आहे. आम्हाला येऊन साधारणपणे अंदाजे दहा मिनटं झालेले आहेत, परंतु त्यांचा खेळ बघण्यात सगळीच मंडळी गुंग आहेत. तर असं हे पहिलं आमचं टिपेश्वर अभयारण्यामधलं व्याघ्रदर्शन. माझी एकच सफारी इथली बुक आहे. पुढे उद्या मी ताडोबाला जाणार आहे आणि पुढे तीन दिवस मी कान्हामध्ये आणि दोन दिवस पेंचमध्ये थांबणार आहे. तर वाघीण थोडीशी अलर्ट झालेली आहे, हालचाल, कारण तिचं पिलावरही लक्ष आहे आणि कुठल्याही प्रकारचा कॉल नाही. पण ह्या पानवट्यावरती मागच्या बाजूला कॉलिंग होते.
कॉल होतं एक या बाजूला, मागच्या बाजूला कॉलिंग होतं.
पिल्लं जी आहेत ती झाडावरती चढतायत. त्यांच्या पायाला मुंग्या लागल्यानंतर पाय थोडेसे हलवतायत, झटकतायत मुंग्या. तिथं मुंग्या शंभर टक्के असणार आहेत, पण त्यांचा खेळ हा बघत राहण्यातच जी अनोखी मजा आहे, गंमत आहे, या ठिकाणी आम्ही अनुभवतोय. आणि फोर मार्क टायग्रेस आहे ती अतिशय शांत पाण्यात अगदी बिनधास्तमध्ये झोपलेली आहे आणि पिल्लं झाडावरती चढतायत.
हे किती उंच गेलंय ते बघा, छोट एवढं उंच.
ती एक पिल्लू फार उंच गेलेलं आहे. हे फार उंचावरती चढू शकत नाहीत, पण लहानपणी खेळ खेळतच आपले हे शिकतायत आणि खाली उतरून परत दोन आईकडे चाललेले आहेत आणि एक झाडाच्या ठिकाणीच थांबलेला आहे. तर ह्यांची कंटिन्युअस कॉमेंट्री करत मी थांबलेलो आहे. दोन आईच्या समोर बसल्यामुळं दिसत नाहीत. आई पण पाण्यात खाली झोपलेली आहे. आईच्या पाठीमागं आई इकडे बघते आणि एक पिल्लू जे आहे त्या बाजूला दिसतंय.
केवढे डोळे डोळे असे फाडून बघते.
हां, तिकडे लक्ष द्यायचं नाही जास्त, त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं नाही कधी.
हाय हाय का?
हम्म.
हम्म.
लांब
काही फरक नाही पडणार आहे सर.
हम्म.
नाही तरी पण आपण काळजी घ्यायला पाहिजे ना, नियम तरी पाळले पाहिजेत. एक पिल्लं त्या झाडाखाली बसलेलं आहे आणि थोडंसं झूम झूम कमी केल्यानंतर आपल्याला ही झोपडी दिसते आणि हे दिसणार ते अतिशय लहान प्रमाणात दिसणार, म्हणून रेकॉर्डिंग चालू ठेवलेलं आहे.
हा, अरे गुस्से गुस्से गुस्से.
आणि रेकॉर्डिंग कसल्याही परिस्थितीत इथून जाईपर्यंत किंवा वाघीण जाईपर्यंत आम्ही हलणार नाही, कारण एवढी सुवर्ण संधी जी आहे मिळालेली ती सोडण्यात काहीही अर्थ नाही. तर आमचे गाईड आणि ड्रायव्हर प्रवीण आणि प्रकाश दोघंही खुश झालेले आहेत आणि सगळ्यांचेच खुश असतील. सगळी जी मंडळी आलेली आहेत तीही सगळी मंडळी जी वाघाच्या दर्शनासाठी आलेली आहेत ती सगळे खुश झालेले आहेत.
आपले रात्रीचे साथीदार नाही, रात्रीचे साथीदार.
आमच्याकडं जे काल रात्री आलेली होती ती कंपनी अजून इथंपर्यंत आलेली नाहीत, परंतु ती येण्याची शक्यता आहे. त्यांना निश्चित
हो.
वाघीण उठलेली आहे थोडंसं, आता ती जंगलात त्या पिल्लांना घेऊन जाईल. तिसरं एक पिल्लू पाठीमागं आहे, वाघीण पुढं चाललेली आहे. आणि एवढं जबरदस्त दर्शन मला आत्तापर्यंत कधीही झालेलं नाही. दुसरं पिल्लू आहे ते लगेच तिच्या पाठीमागं पळत चाललेलं आहे. आणि असं जबरदस्त दर्शन जे आहे ते पिल्लांना बोलवून घेते बघा, कॉलिंग चालू आहे, पिल्लांना बोलवते पुढं. अजून एक पिल्लू जे आहे ते तिचं कदाचित पुढं गेले, कुठं आहे? हां, सोलरच्या पाठीमागे. तिनं ते तिन्ही पिल्लं बोलवून घेतलेले आहेत, आवाज देऊन बोलवून घेऊन जंगलात आतल्या बाजूला निघून चाललेले आहे. समोरून अजून थोडा वेळ दिसते
नाव काय म्हटलं तुझं?
फोर मार्क. तरी फोर मार्क वाघीण आपल्या तीन पिलासह पानवाट्यावरती बसून पाणी पिऊन पिल्लांना घेऊन निघून चाललेले आहे. आणि हे अतिशय जबरदस्त असं व्याघ्रदर्शन झालेलं आहे. आणि हा सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण हा नंतर आपण यूट्यूबवरती टाकणार आहे.